वडकी ग्रामपंचायत कार्यालयाच्या नवीन इमारतीचे बांधकाम जुन्याच जागेवर करा, ग्रामस्थांची मागणी, अन्यथा आमरण उपोषण. रायगाव तालुक्यातील वडकी येथील ग्रामपंचायत कार्यालयाची सध्याची इमारत अत्यंत जीर्ण, मोडकळीस आलेली व धोकादायक अवस्थेत आहे. त्यामुळे वडकी ग्रामपंचायत कार्यालयाची नवीन इमारत कोणत्याही इतर किंवा पर्यायी जागेवर न बांधता सध्या ज्या जागेवर ग्रामपंचायत कार्यालय अस्तित्वात आहे त्या जुन्याच जागेवर नव्याने बांधकाम करण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन वडकी येथील ग्रामस्थांनी वरिष्ठांना दिले आहे. जर ग्रामस्थांची ही मागणी मान्य न झाल्यास वडकी येथील नागरिकांनी आमरण उपोषणाचा इशारा प्रशासनाला दिला आहे. वडकी येथील ग्रामपंचायतची इमारत जुन्या जागेवर न बांधता इतर पर्यायी जागेवर त्याचे बांधकाम करणे ही बाब गंभीर प्रशासकीय दुर्लक्ष व दिरंगाई दर्शवणारी आहे. इतर जागेवर इमारत उभारल्यास ग्रामस्थांची गैरसोय होणार, तसेच जुन्या सार्वजनिक जागेच्या वापराबाबतही गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तातडीने हत हस्तक्षेप करून जुन्या जागेवर नवीन इमारतीचे बांधकामास मंजुरी देऊन प्रत्यक्ष काम सुरू करण्याचे आदेश देण्यात यावे, अन्यथा गुरुवार दिनांक बावीस जानेवारीपासून ग्रामपंचायत कार्यालय वडकीसमोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा वडकी येथील ग्रामस्थांनी दिला आहे. वडकी ग्रामपंचायतची नवीन इमारत ही जुन्याच जागेवर झाली पाहिजे, यासाठी गावातील नागरिकांनी संपूर्ण गावात सह्याची मोहीमसुद्धा राबविली आहे आणि या मोहिमेला गावातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. ग्रामपंचायतची नवीन इमारत जुन्याच जागेवर झाली पाहिजे, अशी ग्रामस्थांची एकमुखी मागणी आहे. रायगाव तालुक्यातील वडकी येथील ग्रामपंचायत समोर आज तुम्ही वडकीवासी सर्व एकवटले आहे. आपण बघत आहोत, इथं ग्रामपंचायत सदस्य आहे शरदभाऊ सराटे, ग्रामपंचायत सदस्या तृप्तीताई कडू, त्यांचे मिस्टरसुद्धा इथं आहे. आपण ग्रा गावकरी आहे, आपण एक निवेदनसुद्धा दिलं आहे. काय तुमच्या मागण्या, काय काय समस्या आहे तुमच्या?
मी वडकी येथील अ, नागरिक अमित पुरुषोत्तम मुताने. आज आम्ही दोन हजार तेवीसपासून हा लढा र- लढत आहोत. आज म्हटलं तर आज आम्ही सदैव निवेदन देत आलो ग्रामपंचायतला. आम्हाला आम्हाला जेव्हा कळलं की प्रशासन म्हणजे वडकी ग्रामपंचायतला प्रशासकीय नवीन इमारत मंजूर झालेली आहे, त्या अनुषंगाने आम्ही सदैव ग्रामपंचायतला प्रतिक्रिया देत आलो, निवेदन देत आलो.
कशाबाबत देताय निवेदन?
त्या आजपर्यंत दे लढा लढत आलो. दोन हजार सव्वीस चालू झालेला आहे. आजपर्यंत ग्रामपंचायतने याकडे आमच्याकडं कोणतंही दुर्लक्ष म्हणजे लक्षवेधित केलेलं नाही. आज ही ग्रामपंचायत एका मद्यप्राशनाजवळ, वाईन बारजवळ, अ, बाजार, तिथे रानडुकराचा, बाबऱ्यांचा असा पसार भरलेला भरलेला असतो आणि अशा ठिकाणी ते ग्रामपंचायत घेऊन चाललेले आहे.
हां.
तर तुम
तर आज आमचं याच्यावर असं म्हणणं आहे की तो ते जागा योग्य नाही आहे आम्हाला. आम्हाला ही ग्रामपंचायत ही जुन्याच जागेवर हवी. ह्या ग्रामपंचायतची जागा म्हटलं तर आज जवळपास दहा हजार स्क्वेअर फूट एवढी जागा आहे. राळेगाव वडकी रोड, यवतमाळ राळेगाव वडकी रोड, आणि हा रोड म्हटलं तर आज आघातलेला गागातलेला रोड आहे, तिथे ही ग्रामपंचायत आम्हाला हवी.
म्हणजे तुमचा जो मुद्दा आहे, जे तुमची जुनी ग्रामपंचायत आहे, हे ग्रामपंचायत पदाधिकारी म्हणा, वरिष्ठ अधिकारी म्हणा, त्यांनी दुसऱ्या जागेवर हस्तांतरित केलेली आहे. म्हणजे ती जागा तुम्हाला मान्य नाही असं तुमचं, ती जागा तुम्हाला मान्य नाही, म्हणजे तुम्हाला जुन्याच जागेवर ग्रामपंचायत हवी आहे.
सदैव आम्ही येथून दोन मान्य नाही, मान्य नाही, मान्य नाही.
किती किती स्क्वेअर फूट असू शकते ही जागा?
आम्ही ही दहा हजार स्क्वेअर फूट, आठ ते दहा हजार अंदाजे आठ ते दहा हजार स्क्वेअर फूट.
अच्छा, म्हणजे समजा आता एक प्रश्न एक प्रश्न विचारतो तुम्हाला, अगर हे ग्रामपंचायत इथून गेली, ही प्रशासकीय मालमत्ता आहे, मग एवढ्या मोठ्या जागेचं काय करू करणार आहे?
हा हा काय इथे मशानभूमी बांधू शकणार, याच्या व्यतिरिक्त काय करू शकणार हे लोक? मशानभूमीची आवश्यकता आहे वडकी गावाला.
हां, तर तुम्हाला इथं तुम्हाला या जागेवर मशानभूमी पाहिजे
हा, आम्हाला इथे मग मशानभूमी पाहिजे.
इथं, म्हणजे गावाच्या मधोमध.
हो, मधोमध.
अच्छा, तर
गावासारख्या ठिकाणी ग्रामपंचायत जाऊ शकते, तर जुन्या ग्रामपंचायत ठिकाणी स्मशानभूमी.
म्हणजे म्हणजे नेमकी तिथं समस्या काय आहे त्या नवीन जागेवर?
समस्या म्हटलं तर कसं आहे, तिथे आज लहान लहान लेकरं आहे, जिल्हा परिषद शाळेची प्रभात फेरी निघते, प्रायमरी शाळेची प्रभात फेरी निघते आमच्या वडकी गावाला.
इथं हां.
ती प्रभात फेरी पहिले वडकी ग्रामपंचायतला येत असते. वडकी ग्रामपंचायतला आल्याच्या नंतर ती पोलीस स्टेशनला जात असते.
हां,
पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर ती मधोमधी जो मेन रोड आहे आमच्या गावाचा, त्या रोडनी परत आपल्या शाळेला वापिस जात असते.
अच्छा, तर तुम्हाला जुन्याच जागेवर ग्रामपंचायत पाहिजे म्हणजे.
आम्हाला जुन्याच जागेवर पाहिजे. सदैव आम्ही बीडीओला तक्रार केली येथून दोन महिन्याच्या अगोदर. बीडीओनी आम्हाला सांगितलं की याच्यात तुम्ही हस्तक्षेप करू नका, तुमची जे इमारत आहे ती तुम्ही कॅन्सल करू नका. आम्ही याकडे बीडीओ साहेबाकडे आम्ही कोणतंही लक्ष वेधित केलं नाही. जे आमचं काम होतं ते आम्ही करत राहिलो. आणि हे आजपासून नाही तर आम्ही दोन हजार तेवीस दहा आठ दोन हजार तेवीस पासून जेव्हा आम्हाला कळलं की वडकी गावाला प्रशासकीय इमारत ग्रामपंचायतसाठी मंजूर झाली, त्या तेव्हापासून आम्ही हा लढा लढत आहोत. आमची एकच मागणी आहे की ही ग्रामपंचायत आम्हाला जुन्याच जागी हवी.
बरं, एक एक सांगा अमित भाऊ, आपण इथं स एक सांगा अमित भाऊ, आपण सर्व इथं ग- गावकरी आहे काय, इथं ग्रामपंचायत सदस्य सुद्धा दिसून राहिले, अगर तुमची हे मागणी मान्य नाही झाली तर समोरचे पावलं तुमचे काय राहणार?
जुन्याच जागी हवी नाही, टावर हटवायला हवं.
आमचं एक तर अर्धनग्न आंदोलन राहील, नाहीतर तीव्र आम्ही चक्काजाम करू, किंवा आम्ही ज्या ठिकाणी ग्रामपंचायत यांनी न्यायचं ठरवलेलं आहे ह्या ग्रामपंचायतनी इथे बी डी ओ, सचिव, जे कोणी अधिकारी असेल, सरपंच, सचिव, उपसरपंच, सदस्यगण, आम्ही त्या गड्ड्यामध्ये बसू.
असं ऐकलं मी तुम्ही उपोषणसुद्धा करणार आहे म्हणते.
हा, येत्या या बावीस तारखेला आमचं उपोषण आहे ह्या ग्रामपंचायतच्या पुढं, जुन्या ग्रामपंचायतच्या इमारतीच्या पुढं.
बरं, ही जी तुम्ही मागणी रेटून धरलेली आहे, जुनी ग्रामपंचायत जुन्याच जागेवर व्हावी, किती लोकांचा पाठिंबा आहे तुम्हाला?
हा, आम्हाला जवळपास दोन हजार तेवीसमध्ये आम्ही शंभर लोकांच्या सह्या घेतल्या आणि आज पण आम्ही शे दीडशे लोकांच्या सह्या घेऊन आहो.
हां हां, तुमच्यासोबत आहे का?
हा आहे ना.
अच्छा, म्हणजे तुमची अशी ठाम भूमिका आहे का हे जुन्या जागेवर ग्रामपंचायत झाली पाहिजे?
हो, ठाम भूमी झाली पाहिजे.
बरं अमित भाऊ, एक सांगू शकता का आपण किती वर्षाचे आता,
आता मला एकतीस वर्ष वय चालू आहे.
चौऱ्याण्णव
किती वर्षापासून हे ग्रामपंचायतीत आहे?
ही माझा जन्म मी पा बघितलीच नाही.
हे ग्रामपंचायत कमीत कमी एकोणीसशे सत्याऐंशी हो शहाऐंशी सत्याऐंशी पासूनचे
त्यानं पाहिलंच नाही. हां,
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
ग्रामपंचायत इथली आहे.
काय वाटते भाऊ, तुमचं नाव काय?
शहाऐंशी सत्याऐंशी
हे माझं नाव रवींद्र चंपतराव वांढरे वडकी.
वडकी.
मी वार्ड नंबर दोनमध्ये असतो आणि हा रोड जो आहे
व वडकी. हां हां
डायरेक्ट म्हणजे यवतमाळ कळंब महामार्गाला जोडलेला आहे आणि ही ग्रामपंचायत इथंच बसायला पाहिजे. आणि तिकडं जो संभावना आहे त्या लेआउटमध्ये उद्घाटन केलेलं आहे.
बरं, मला एक सांगा, आपण एक मतदान करते गावकरी आहे वडकीचे, हां, काय वाटते तुम्हाला हे ग्रामपंचायत तिकडे जा जा गेली पाहिजे की नाही?
हा
नाही नाही नाही,
नाही झाले पाहिजे, कारण तिकडं असं आहे की जंगली इलाका, शिवाबार लागलेला आहे तिकडं आणि अजून
हां, म्हणजे असं म्हणा ना,
देशी दारूचं दुकान आहे.
आपल्या हा दारोड्याचा महापूर राहते, हायवे हा पाहिला आहे मी.
तिथं दारुड्याचा महापूर राहते. आपण पाहिलं का ते दारुड्याचा वावर आहे तिथं?
पाहिलं म्हणजे वा वा,
हा आहे.
अच्छा,
शिवाबारच्या मागं जा जा हे आहे ना का?
बरं, असं ऐकलं मी ह्या टावरची सुद्धा काहीतरी मागणी आहे,
हा
हो,
म्हणजे तुमची काय?
टावरची टावर हटलं पाहिजे, कारण माझा पुतण्या ऋषिकेश वांढरे
टावर, हे टावर काढण्यात यावं.
हां,
हे हे लहानचं मरता मरता मा मरता मरता माझ्यासमोर वाचलं ते.
यांच्या वरून नाही का टावरचा पल्ला पडला आहे आणि तशी अप्लिकेशन मी त्या ऑफिसला दिली होती, त्यांना रिपेरिंग केलेली आहे.
मीच होतो तिथं हजर स्वतः.
फक्त प्रॉब्लेम म्हणजे तो पल्ला पडत पडला आहे आणि उद्या
काय प्रॉब्लेम काय या टावरचा? अच्छा,
हां
कदाचित पुन्हा अजून पडू शकते, कोणी ना कोणतरी मरू शकते इथं.
म्हणजे हे टावर दुसऱ्या ठिकाणी बसवण्यात यावं अशी मागणी आहे तुमची.
हलवण्यात आलं पाहिजे.
हा,
हा,
ठीक आहे, धन्यवाद भाऊ. काय नाव आपलं?
प्रकाश बोंबले
आपलं नाव
माझं नाव रवींद्र चंपतराव वांढरे वडकी.
काय नाव भाऊ आपलं?
मी शरद गजानन सराटे, ग्रामपंचायत सदस्य वडकी.
काय मागणी आहे आपली?
माझी मागणी एकच आहे, ज्यावेळेस आम्हाला माहिती पडलं का ग्रामपंचायत इमारत वडकी मंजुरात झाली, त्यावेळेस आम्ही दोन हजार तेवीसला एक निवेदन दिलं होतं ग्रामपंचायतला. ग्रामपंचायतला निवेदन देत असताना त्यावर एक ठराव मंजूर केला होता ग्रामपंचायतने. त्या ठरावाच्या अनुषंगाने माननीय सचिव साहेब ढगेजी त्यावेळेस ते इथं सचिव म्हणून रा कार्य करत कार्यालयात
कार्यरत होते.
कार्यरत होते.
कार्यरत होते.
त्यांनी एक प्रस्ताव पाठवला आहे निर्लकांचा, म्हणजे जुनी जी इमारत आहे ते नेस्तनाबूत करासाठी त्यानं निर्ल निर्लकांचा एक प्रस्ताव पाठवला आहे ग्रामपंचायतचा ठराव घेऊन. त्यावेळेस तो प्रस्ताव पाठवत असताना त्याची मग काही दिवसानंतर बदली झाली. बदली झाल्यानंतर त्यावेळे त्यानंतर नवीन सचिव साहेब माननीय खडसे साहेब हे या ग्रामपंचायतला आले आणि त्याच्या काळातला नवीन एक ठराव, तो ठराव कॅन्सल करून आम्हाला कोणतीच पूर्वसूचना सूचना न देता याने तो ठराव कॅन्सल करून नवीन ठराव एक पारित करून नवीन जागेचा एक प्रस्ताव ओपन प्लेस पाहून त्या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलं.
भूमिपूजन केलं.
बरं, त्या भूमिपूजन करण्याच्या मागं यायचा काय हेतू आहे ते मला माहीत नाही, पण त्या भूमिपूजन मी एक ग्रामपंचायतचा सदस्य असून त्याची इतंभूत आम्हाला कोणतीच माहिती न देता यांनी भूमिपूजन करण्यात आलं आहे.
म्हणजे भूमिपूजनाला तुम्हाला बोलवलं नाही का?
नाही नाही मला कोणतीच याची माहिती नाही. आणि दुसरी गोष्ट, यायनं भूमिपूजन करत असताना माझी मागणी एकच आहे का तुम्ही ज्या ठिकाणी ती ग्रामपंचायत हलवण्यात आली आणि एवढा का प्रेशर येऊन राहिलं ग्रामपंचायतीवर ते मला माहिती नाही. पण माझं एकच म्हणणं आहे, समोर शिवाबार म्हणजे मद्यप्राशन, साईडलाच मटन market, साईडलाच देशी भट्टी आणि त्याच्याच बाजूला जुगार आणि त्या मध्यभागी आपली ग्रामपंचायत आपली ग्रामपंचायत हे जे सत्तेत असणारे जे बॉडी, जे ग्रामपंचायतचे जे सरपंच असो, सचिव असो, अन्य
Mutton market, mutton market, देशी भट्टी, मटका पट्टी, मटका पट्टी.
सरपंच असो,
सदस्य असो, या लोकांनी त्या ठिकाणी नेण्याचे
ठरवले आहे.
ठरवले आहे. आमचं म्हणणं एकच आहे का तुम्ही तिथं न नेता आमची मागणी एकच आहे का हाय ह्या ठिकाणीच जुनी इमारत ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी आमची मागणी.
बरं, एक सांगू शकता की या जुन्या जागेवर प्रशासकीय इमारत बनू शकते? तेवढी जागा आहे?
हा,
हो आहे ना,
मागं आहे ना
उपलब्ध आहे ते.
आठ ते दहा हजार स्क्वेअर फूट जागा आहे.
जागा.
आम्हाला हेच नाही कळत आहे का बा इथं का
अरे मागंच एवढी मोठी जागा असून एवढं मोठं ग्राउंड राहते ना.
आज त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये ज्या टायमाला आम्ही निवेदन दिलं त्यांना माहीत झालं की या जागेवर इमारत बांधण्यात येते, परंतु त्यांनी त्या कामात अडथळा आणला आणि मधोमध संडास बांधून ठेवला. ही शोकांतिका आहे या गावाची.
त्याच्या अगोदर आपण संडास बांधायच्या अगोदर वास निवेदन देऊ नये.
यांना यांना वाटायला पाहिजे थोडं. आम्ही निवेदन दिलं या ग्रामपंचायतला.
हां.
निवेदन देत असताना यायनं तो ग्रामपंचायतनं ठराव घेऊन तिथं एक सार्वजनिक संडास उभा केला आहे.
अच्छा.
वास्तविक पाहता या इलाक्यात कुणालाच गरज नसणार. आज त्याची दूर दुरवस्था तुम्ही पाहण्यात आली आहे, तुम्ही पाहू शकता.
एवढा मोठा संडास तुम्ही सार्वजनिक बांधकाम करून ठेवला, त्याचा उपयोग कोणीच घेऊन नाही राहिला. मग अशी या ग्रामपंचायतीची अवस्था आहे.
म्हणजे तुमची एकमुखी सगळ्याची मागणी आहे का जी जुनी ग्रामपंचायत तिथंच हे ग्रामपंचायत नवीन झाली पाहिजे.
हो.
म्हणजे यासाठी तुम्ही अगर इथं या जुन्या जागेवर अगर आपण एक ग्रामपंचायत सदस्य आहात, जुन्या जागेवर ही नवीन इमारत इमारत नाही झाली तर समोरचे पावलं काय आहे तुमचे?
आम्ही समोरचं पाऊल एक उपोषण येत्या दो बावीस तारखेला आम्ही उपोषणाला आमचे जे काही कार्यकर्ते आहेत बसणारे, तीन ग्रामस्थ, तीन लोक आहेत.
हां, किती लोक बसणार आहे उपोषणाला? याबाबतचं निवेदन दिलं आहे का तुम्ही?
हा दिला आहे. प्रशासकीय सगळे अधिकारी जे वर्ग लोक आहेत, ज्या ज्या डिपार्टमेंटचे आहेत, त्यांना आम्ही वैयक्तिक निवेदन दिलं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही उपोषणाला आम्ही आमच्या.
ठीक आहे, धन्यवाद सदस्य साहेब.
अनंत खेवले, वडकी.
कुठचे आहे आपण? वडकी ग्रामस्थ आहे.
हो.
काय मागणी काय आहे तुमची? इथं तुम्ही हे एकवटले, इथे ग्रामपंचायत हस्तांतरितचं हे चालू आहे, काय सांगाल तुम्ही?
नाही, ग्रामपंचायतचा विषय म्हणजे येतच राहिली पाहिजे याचा ठराव बरोबर आहे.
हां,
पण आमच्या मोहल्ल्यामध्ये हे आता जे मटगाट जे दारू डोंगरे येते येऊन बसते त्या कटाळ्यामध्ये, हा हे समस्या हा
हां, कुठं कुठं?
आमच्या वार्डात, हा जिकडं ग्रामपंचायत बनली पाहिजे म्हणते तिकडं, हा तर तिकडे विचार करा, ते कटाडा तिकडं काय महत्त्वाचं आहे का?
हां हां,
हे दारू डोंगरी येऊन तिथं बसते ते जमते.
अच्छा, तर तुम्हाला ग्रामपंचायत कुठं पाहिजे?
हा इथंच चांगली आहे ना. हा तिकडे जर गेली तिकडं बाया ग्रामपंचायतमध्ये जावं लागते, बायाला बी जावं लागते, सर्वाला जावं लागते.
मेन रोड आहे, राळेगाव रोड आहे, यवतमाळ रोड आहे.
काम गावातच पडते ना बायाले. का बाहेर ठिकाणी गेली तर तिकडे ते दारू दुकानं आहे, हे आहे, ते आहे.
म्हणजे तुमची सगळ्याची एकमुखी मागणी आहे का जी नवीन इमारत आहे ती इथंच झाली पाहिजे?
इथंच बांधली पाहिजे. ढगे साहेबांना तसा प्रस्ताव घेतलेला आहे या जागेचा.
इथंच बांधा ना जागा, मागं बी लगन शिल्लक आहे ना म्हणा, मागं जागा लगेच शिल्लक आहे ना पुन्हा मागं बांधा म्हणा.
हां,
हे जुनी याच्या तिथं राहू द्या
ठीक आहे,
मागं
इथं, मागं
ठीक आहे, धन्यवाद.
ग्रामपंचायत तुमच्या समोर.
आहे ना जागा.
आमची इमारत जुन्या जागी झालीच पाहिजे. वडकी प्रशासनाला नवीन इमारत मंजूर झालेली जुन्या जागी झालीच पाहिजे. वडकी ग्रामपंचायतला नवीन इमारत मंजूर झालेली जुन्या जागी, नवीन ठिकाणी मध्यप्राचीनाजवळ न होता वडकी ग्रामपंचायत जुन्या जागी झालीच पाहिजे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.